पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हालचालींना वेग. पंतप्रधान मोदींची संरक्षण सचिवांसोबत बैठक. गेल्या एक तासापासून बैठक सुरू. मुख्यमंत्री Devendra Fadnavis दिल्ली दौऱ्यावर. फडणवीसांच्या दिल्लीत काही महत्त्वाच्या बैठका. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दौऱ्याला महत्त्व. पूंछमध्ये दहशतवादी हल्ल्याचा कट उधळला. दहशतवाद्यांचे अड्डे नष्ट. 5 आयडी बॉम्बसह इतर स्फोटकं जप्त. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेची आज बैठक. सुरक्षा परिषदेत भारत पाक तणावावर चर्चा होणार. भारत पाक वादात संयुक्त राष्ट्रसंघ करणार मध्यस्थी. सीमेवर पाकिस्तानच्या कुरापती सुरूच. पाकिस्तानकडून एलओसीवर पुन्हा गोळीबार. सलग 11व्या दिवशी शस्त्रसंधीचं उल्लंघन. विनायक राऊतांची अजित पवारांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर. महाविकास आघाडीसोबत या मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न पूर्ण होईल. विनायक राऊतांच्या ऑफरची चर्चा. अंधारे अंबादास दानवेंवर चिडल्या. दानवेंच्या आधी भाषणाची संधी न मिळाल्यानं राग. ठाकरे गटाचा अंतर्गत वाद चव्हाट्यावर. यंदा 12वीचा निकाल 91.88%. नेहमीप्रमाणे कोकण विभागाची बाजी. दरवर्षीप्रमाणे निकालात मुलींचीच बाजी.